एक गए तो एक गए तो एक गए तो एक गए तो
खून के बदले खून. हकलून लावा, हकलून लावा,
बांगलादेशींना हाकलून लावा.
हकलून लावा, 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 हकलून लावा.
बोलो जय श्रीराम, जय श्रीराम, हर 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 हर. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
सनातन हिंदू धर्माचा, सनातन हिंदू धर्माचा. संगठन में शक्ती है, शक्ती को.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. सगळ्यांचो आमी सगळे हिंदू हांगासर एकठांय जाल्लेले आसात आणि हांगा जे हिंदू एकठांय जाल्लेले आसात ते खंयचे संघटन किंवा खंयची संस्था म्हणून आमी हांगा एकठांय जाल्लेले ना आसात. हांगा आमी फक्त हिंदू म्हणून एकत्रीत आयिल्लेले आसात आणि ज्या घटनेचो निशेध करपाक ही निशेध यात्रा फुडें वता. तुमकां आमकां सगळ्यांक खबर आसा की बांगलादेशान 13 ऑगस्टाक जो निर्मम अत्याचार हिंदू आमच्या बांधवांचेर जाल्लेलो आसा आणि त्या खातीर आमी सगळे जे जागृत हिंदू आसात, विशेष करून गोंयचे जे हिंदू आसात ते व्यथीत जाल्लेले आसात आणि एकदम दुःखी आणि जड काळजान आयज आमी हांगासर हे दुःख व्यक्त करपाक हांगासर आमी एकठांय जाल्लेले आसात. तुमकां खबर आसा, देशान 13 ऑगस्टाक जी घटना जाली ताचे राजकीय पैलूंचेर हांव वचना, परंतु ज्या पद्दतीन आमच्या हिंदू बांधवांचेर अत्याचार जालो, त्यांची हत्या जाली, ताच्या उपरांत जवळ जवळ 205 घटना थंय घडले आणि त्या घटनांनी आमच्या हिंदू बांधवांची घरां, त्यांची व्यवस्थापना आणि तांच्या आमच्या हिंदू आया भयणींचेर अत्याचार जालो आणि हो अत्याचार खरोखर आमचे मन कळवणणारो असो अत्याचार आसलो. आयज आमी हांगा एकठांय जाल्लेले आसात तर आमच्या सगळ्यांची मनां जी आहा ती एकदम दुःखी जाल्लेली आसात की बांगलादेशान आमचो हिंदू बांधव जो आसा हो हिंदू बांधव खंय तरी रडटा आणि तांचो कसलोच फॉल्ट नासतना तांचेर हो अत्याचार जाल्लेलो आसा. म्हाका सांगपाक खूब दुःख भोगता की भारताचे जे आमचे हिंदू आसात, वेगवेगळे हिंदू संगीतकार आसूं आणि आमचे वेवसायीक आसूं, ह्या हिंदूंचेर जो अत्याचार जाल्लेलो आसा तेंचे तेतूर तेंची कसल्याच प्रकारची मिस्टेक ना, फॉल्ट ना. म्हाका तें सांगीचें दिसता.